Vani येथील गणपती कारखान्यात नवरात्राच्या पार्श्वभूमीवर देवींच्या मूर्ती सजावटीच्या काम आता अंतिम टप्प्यात पोहोचले आहे. गणेशोत्सव संपल्यानंतर लगेच नवरात्रीची लगबग ही सुरू होते, त्यासाठी मूर्तींना रंगकाम सुरू झाले आहे. मात्र सलग पावसामुळे कारागिरांना मोठा त्रास हा सहन करावा लागत आहे. सूर्यप्रकाश नसल्याने मूर्ती वाळवण्यासाठी लाईटच्या सहाय्याने उष्णता देणे किंवा दगडी कोळशाचा उपयोग करून मूर्ती वाळवण्यात आल्या आहेत. आता या मूर्तींना रंगांचा शेवटचा हात कारागिरांकडून दिला जात आहे. नेमकं कारागीर काय म्हणाले ते देखील जाणून.
भरत पवार. मूर्त्या आमच्या चालू आहे आता. गणपती विसर्जन झाल्यानंतर आमचं नवरात्राच्या मूर्तीचं काम चालूच आहे देवीचं. झालं आता शेवटचा अखेरचा हात चालू आहे.
मी हिरामन चव्हाण, भरत पवार यांच्या कारखान्यावर काम करतो. तर आता दोन दिवसावर नवरात्र येऊन लागले आणि आमचं काम खूप जोरात चालू आहे आणि पाऊसही खूप चालू आहे नेहमी. पावसामुळे आम्हाला मूर्त्या सुकवण्यास खूप त्रास होतो, त्यामुळे आम्ही मोठमोठे बल्ब लावले इकडे आणि काही मूर्त्यांना कोळसा लावून त्या सुकवतोय. आणि ही बघा गडावरची सप्तशृंगी माता आम्ही बनवली, ही एक आहे तिकडे एक आहे आणि बऱ्याच अशा वेगवेगळ्या मूर्त्या बनवल्या आहे. आणि ग्राहकांच्या आवडीनुसार आता जे देवीचं नवीन रूप आहे त्या स्वरूपात आम्ही मूर्त्या तयार केल्या आहे आणि ते त्यांना देण्याचा प्रयत्न करतोय. नाही ना, किमती वगैरे काही नाही, ज्या रेग्युलर भाव आहेत त्याच देतो, कारण की इथे कारखाना आहे, होलसेलमध्ये देत असतो आम्ही, व्यापारी नाही आहे. बस.